आपके फेस्टिव सीजन को और स्पेशल बनाने हम लाए हैं धमाकेदार डील्स महालक्ष्मी सेल्स शिवाजी चौक, जहां आपको मिलेंगे laptops and gadgets, refrigerators, single door and double door, washing machines, semi and fully automatic, batteries and inverters, water purifiers, atta chakki, air conditioners, air coolers, LED televisions, deep freezers, VG coolers and rates सारे ऑनलाइन से भी सस्ते. Check prices with us before buying online. Mahalakshmi Sales, Shivaji Chowk, Ulhasnagar 3. All types of EMI options available. आज ही आइए और कंज्यूमर अप्लायंस ले जाइए इजी EMI पर.
कल्याण स्टेशन समोरील सांडपाणी वाहून नेणारी नालिका गेल्या अनेक वर्षांपासून फुटलेल्या अवस्थेत आहे. यामुळे सांडपाणी रस्त्यावर वाहत असून प्रवासी आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. नागरिकांना भेडसावणारी ही समस्या सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर राहीन असं आश्वासन महाविकास आघाडीचे कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार सचिन बासरे यांनी दिलंय. पाहुयात येथील वास्तव काय आहे आणि नागरिकांच्या समस्या काय आहेत ते.
पूर्ण ड्रेनेजचं पाणी पूर्ण हे रस्त्यावरती येते. आता लोकांना किती आरोग्याचा धोका आहे. त्यात आमचं इथं रिक्षा स्टँड असल्यामुळे आम्हाला येणं जाणं, पब्लिक रोड क्रॉसिंग करणं, बस स्टॉपला जाणारे येणारे लोक अख्खा त्या घाण पाण्याचा हा जाय करतात.
नगरपालिकेने जे गटर बनवलेत ते गटरचं पाणी नाल्यातनं जातच नाहीये, ते पूर्ण एक्सप्रेस हायवेवरनं जातंय. आता ते समस्याचं आणि ते आमदार होते तर साहेब तुम्ही आता हे दिसतंय ना तुम्हाला इथं जे काही येते समोर, त्यांचं जर कधी लक्ष असतं तर तुम्हाला आमची बाईट घेण्याची वेळच नसते आली. आता आमची अपेक्षा की नवीन आमदाराला एकदा चान्स दिला पाहिजे. जनता जोपर्यंत ठरवत नाही तोपर्यंत नवीन आमदार येत नाही. मग तोच आपला जुना आमदार आणि त्याच आपल्या समस्या.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.